नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि आज आपण आहोत विरारमध्ये. तर मी विरारच्या जनतेला आज आव्हान करतो, तुम्हाला एक आनंदाची बातमी आहे की इथल्या शेअर रिक्षांचं भाडं कमी होणार. कमी इथं शेअर रिक्षाचं भाडं कमी होणार. आणि आता आपण मुख्यमंत्र्यांनी बी काल मंत्रालयात अर्ज केलेला आहे, 2-3 वेळ केलेले आहेत आणि आता विरार RTOला बी पत्र दिलंय. त्या विरार RTOचं तर काही लक्षच नाही. अहो भाडं किती आहे, काय आहे, बेकायदेशीर शेअर रिक्षा इथं चालतात, बिना लायसन बिल्ला ड्रायव्हर इथं आहेत आणि 20-20 रुपये घेतात. शेअर रिक्षाचं भाडं 135च शेअर रिक्षा इथं मंजूर आहे आणि अधिकृत भाडं त्यांचं जे आहे ना ते तुम्ही ऐकलं तर तुम्ही म्हणणार किती इथं RTOवाल्यांना काय तंत्र आहे का नाही. वाहतूक आली तेच आहेत बघा, नुसतं काय म्हणायचं माहिती आहे का, फोटो काढतात, पैसे खात्यात आणि पुन्हा डिलीट बी करते. ते काय आता हे वाहतूक अधिकारी ना RTO अधिकारी पैसे खाण्यात बघा एक नंबर पटायचं आहे, पण चांगलं काम करायला नाहीत. तर वसई विरारच्या जनतेनं आता लक्षात ठेवा की शेअर रिक्षा फक्त वसई विरार नगरपालिकेत अधिकृत 135 आहेत. त्या बेकायदेशीर शेअर रिक्षा चालतात हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. आणि मीटरनंच व्यवसाय करायचा असतो आणि शेअर रिक्षाला 33% भाडं हे वाढ दिलेले असतं कायद्यानुसारच आणि त्या पद्धतीनं भाडं आहे की ज्या ठिकाणी 10 रुपये 12 रुपये शेअर रिक्षाचं परप्रवासी भाडं आहे ना, तिथं 20 रुपये 22 रुपये हे बेकायदेशीर घेतले जातात. प्रत्येकानं मुख्यमंत्र्यांना मेल करा की इथं नगरपालिकेची जबाबदारी आहे शेअर रिक्षाच्या थांब्याला प्रतिप्रवासी भाडं लावणं, अधिकृत भाडं. आज आपण भाड्याच्या चार्टसह RTOवाल्यांना दिले आणि RTOवाल्यांना पत्रात स्पष्ट लिहिलेलं आहे, तात्काळ तुम्हाला ते बोर्ड लावावे लागतील. महापालिकेची जबाबदारी आहे शहरांतर्गत नगरपालिकेच्या प्रवासी वाहतुकीचे थांबे लावणे आणि हे मंजूर थांबे आहेत आणि त्याच्यावरती स्पष्ट प्रतिप्रवासी भाडं म्हणजे जिथं आता 20 घेतात ना तर तिथं 10 रुपयेच तुम्हाला द्यावे लागतील. प्रत्येक वसई विरारच्या नागरिकानं मुख्यमंत्र्यांना मेल करा की वसई विरार नगरपालिकेनं शेअर रिक्षाचं भाडं इथं थांब्यावरती लावलं पाहिजे, लावायलाच पाहिजे. त्यांचं काम आहे महापालिकेचं, हा ते बोर्ड लावायचं प्रत्येक प्रवासी. मुख्यमंत्र्यांना मेल करा, उपमुख्यमंत्र्यांना करा, परिवहन सचिवांना करा, पण मेल करा तर तुमचं भाडं कमी होणार. आणि ह्या RTOना बी करा. मी बी RTOना पत्र दिलं, या आजच दिलं, आत्ताच देऊन आलोय बाहेर बघा. आणि बोर्ड लावले पाहिजे, त्यांचं काम आहे. काय हे आपलं काय आहे, आला की ये उद्या ये परवा, हा आणि पेपर मिजून काम करतात ना हे, त्यांना ऑफलाईन काम करायला मजा असते, पण चांगलं काम करायला मात्र RTOवाले सगळ्यात मागं असतात. कारण चांगलं काम केलं तर लोक ह्यांना म्हणतील हा आता कसलं काय हे RTOवाले सुधारले वाटते, कसले ते RTOवाले सुधारते.
तर इथं प्रवासी शेअर रिक्षांचे जे स्टँड आहे तिथं अधिकृत भाडं लागलं पाहिजे. तिथं बेकायदेशीर शेअर रिक्षाचे स्टँड आहे ते उद्ध्वस्त झाले पाहिजेत आणि ते होणं काळाची गरज आहे आणि महापालिकेचं काम आहे, महापालिकेची जबाबदारी आहे तिथं प्रवासी भाड्याचा चार्ट लावणे हे थांब्यावरती. तर प्रत्येक वसई विरारच्या जनतेनं तुम्ही महापालिकेला सुद्धा अर्ज करा आणि अर्जी नंतर करच करा, जाता येता एखादं पत्र लिहा आणि इथं ताबडतोब इथं शेअर रिक्षाच्या थांब्यावरती भाड्याचं चार्ट लागले पाहिजेत. 135 शेअर रिक्षाचे अधिकृत स्टँड आहेत हे मात्र लक्षात ठेवा. आणि जर ह्या स्टँडला भाडं लागलं ना, आपोआप रिक्षाचं शेअर रिक्षाचं भाडं हे कमीच झालं म्हणून सांगा. लवकरच तुम्हाला वसई विरार नगरपालिकेला परिवहन सेवेला नवीन बस येतील, AC बस येतील आणि त्याचं तिकीट मात्र मुंबईच्या धर्तीवरती असेल, हेही प्रवाशांनी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.